करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं रुग्णांना फळवाटप करण्यात आली. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. सावंतवाडी तालुका भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालयात फळवाटप करण्यात आली. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा चिटणीस, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, डॉक्टर सावंत, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर, पंकज पेडणेकर, तालुका मंडल अध्यक्ष संतोष राऊळ, माजी नगरसेवक राजू बेग, मनोज नाईक, आनंद नेवगी, दीपाली भालेकर, प्राजक्ता केळुसकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, दिलीप भालेकर, चंद्रकांत कदम, गणेश प्रसाद पेडणेकर, सुकन्या टोपले, मेघना साळगावकर आदींसह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.